जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कारण आपला सण आहे. मधल्या काही वर्षांमध्ये आपली भेट झाली नव्हती. किती वर्ष झाली असतील? जवळपास 5 तर नक्की, नक्की ना, 5 वर्ष तर किमान झाली. नाहीतर त्याच्या आधी गणपती बाप्पाच्या दर्शनाच्या पूर्वी आपलं सगळ्यांचं दर्शन घडायचं. आणि तुम्हाला मी खास धन्यवाद देतो की मध्ये थोडंसं अंतर जरी पडलं असलं तरी तुम्ही नातं तुटू नाही दिलेलं, त्याच्याबद्दल खास तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आज खास करून तुम्हाला एवढ्यासाठी बोलवलं आहे का विश्वासाने आणि हक्काने बोलवलेलं आहे, कारण यापूर्वी ज्या ज्या वेळेला मी तुम्हाला बोलवलं आणि काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या तुम्ही जशाच्या तशा अंमलात आणल्या. मग आपली मी मुंबईकर ही संकल्पना असेल, मलेरिया, डेंग्यू त्याच्या साथीच्या बाबतीत कसं सावध राहायचं. मला आठवतंय की आपली एक अशीच कुठेतरी बैठक होती, मलेरिया डेंग्यू तेव्हा जोरात होता. समोर इकडे व्यासपीठावरती महापालिकेचे काही कर्मचारी, अधिकारी काय करावं आणि काय करू नये याचं प्रात्यक्षिक दाखवताना मी समोर बसलो होतो. माझ्या बाजूला महापालिकेचे कदाचित आयुक्त असतील अथवा दुसरे अधिकारी असतील आणि त्यांनी मला सांगितलं कानात की उद्धवजी, याच सभागृहात डेंग्यूच्या आळ्या मिळाल्यात. म्हटलं आता भोमला आता करायचं काय? मग बघायला लागलो कोण कोण खाजवतंय, तसं कोणी खाजवलं नाही, कोणाला तसं काही झालं नाही. एक आपण जबाबदारी म्हणून गणपती उत्सव पार पाडतोय, साजरा करतोय. कारण आजच्या मुंबईला कोणी तसा वालीच राहिलेला नाही, मायबापच नाहीये, सोडून दिलेलं आहे सगळं. जवळपास 2-1 वर्ष महापालिका बरखास्त करून ठेवले, त्याच्यामुळे नेमकं जायचं कोणाकडे आणि कोणी, लोकप्रतिनिधीच नाहीये. नाहीतर यापूर्वी असं कधीच झालेलं नव्हतं. वॉर्डाचे प्रश्न तिथल्या तिथे आपले नगरसेवक होते, त्या नगरसेवकांच्या माध्यमातून आपण महापालिका प्रशासनाकडे जायचो, वॉर्ड ऑफिसमध्ये जायचो आणि प्रश्न सुटत होते. आता कोणाचा पायपोस कोणात राहिलेला नाहीये, नुसती एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत. कोणी केलं, झालंय खरं, घडलंय खरं, पण आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही. आणि आता विनोद तुम्ही बोललात ते तसं पाहिलं तर थोडंसं सांकेतिक असेल की विसर्जनाच्या तलावाच्या त्या बॅनरवरती मुख्यमंत्री आणि इतर सगळ्यांचे फोटो असतात. मला वाटतं ते सांगतात की कोणाचं विसर्जन केलं पाहिजे, गणपती बाप्पाचं नाही, कारण गणपती बाप्पा आपल्या हृदयात नेहमी असतात, नेहमी असतात. एक प्रथा आहे, परंपरा आहे. आणि मी बऱ्याच वर्षांनंतर तुमच्यासमोर येतोय म्हणून मी जरा अडचणीचा पाढा वाचला. तसा काय फार मोठा वेगळा नाहीये, पण सोडवणार कोण? कारण करोना काळामध्ये तुम्हाला त्याहीसाठी मी धन्यवाद देतोय, कारण मीच होतो करोनाचं संकट एवढं मोठं होतं की सगळे सण उत्सव यांना आपण बंदी केली होती. सगळ्या धर्मांची प्रार्थना स्थळं ही बंद होती. मग काही जणांच्या नको तेव्हा देव अंगात घुमतो. समोर संकट काय नाही, पण ते घुमतायत आपले. गणपती उत्सव पाहिजे. अरे बाबा, गणपती उत्सव हा विघ्नहर्ता आहे, बुद्धिदाता आहे. विघ्न जर का दूर करायचं असेल तर बुद्धी त्याच्याकडनं घे जरा. का आम्ही त्याच्यावरती बंदी आणतो ते बघ जरा, बुद्धी तर घे. बुद्धिदाता पण आहे, मंगलमूर्ती आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतोय की जर काही वेडीवाकडी बंधनं तुमच्या आपल्या ह्या उत्सवात कोण आणत असेल तर जुगारून द्या आणि दणक्यात उत्सव साजरा करा.